संध्याकाळची वेळ होती. एक म्हातारा भिकारी समुद्र किनाऱ्याजवळून फेरफटका मारत होता. त्याला कुणीही भीक देत नव्हतं. गेल्या 3-4 दिवसापासून त्याला काहीही खायला मिळाले नव्हते. घरी म्हातारी बायको देखील आजारी होती. तिला काहीतरी खायला घालावे म्हणून तो भीक मागत होता. त्याला असे वाटत होते की देवाची कृपा व्हावी आणि बायकोसाठी काहीतरी खायला मिळावे. तो प्रत्येक माणसाकडे आशेने हात पसरत होता, पण आजही त्याला कुणी भीक देत नव्हते. बऱ्याच वेळानंतर तो निराश होऊन थकून समुद्र किनाऱ्याजवळ येऊन बसतो. तेव्हा त्याला सुचते, आपण एखादी मासोळी पकडावी आणि ती घरी घेऊन जाऊन शिजवून बायकोला खाऊ घालावी. त्या पद्धतीने तो एक मासोळी पकडतो आणि ती आपल्या झोळीत टाकून घेऊन जात असतो. तेथे एक माणूस येतो आणि त्याच्या झोळीतून ती मासोळी हिसकावून घेतो. ती मासोळी तेव्हा जिवंतच असते. ती त्या माणसाच्या हाताला चावा घेते. त्या मासळीनं चावा घेतल्यामुळे त्याच्या हातावरती जखम होते. तो दवाखान्यात जातो. डॉक्टर त्याच्या बोटावरती पट्टी बांधून त्याला 5 दिवसांनी परत यायला सांगतो. मग परत 5 दिवसांनी तो डॉक्टरांकडे जातो. डॉक्टर म्हणतात की जखम वाढत आहे, हे बोट कापावे लागेल, नाहीतर पुढे पंजा कापावा लागेल. पंजा कापण्यापेक्षा बोट कापलेले बरे, असा विचार करून तो डॉक्टराला बोट कापण्यास सांगतो. बोट कापल्यावर परत पट्टी बांधण्यात येते. परत 5 दिवसांनी तो डॉक्टरांकडे जातो. जखम तशीच अजून चिघळलेली असते. डॉक्टर म्हणतात की हात अर्धा कापावा लागेल, नाहीतर पुढे पूर्ण हात कापावा लागेल. पुन्हा तेच, अर्धा हात कापलेला बरा पूर्ण हात कापण्यापेक्षा. हात अर्धा कापण्यात येतो. परत पट्टी बांधून 5 दिवसांनी त्याला बोलावण्यात येते. तो परत जातो. डॉक्टर म्हणतात की जखम अजूनही तशीच आहे, पूर्ण हात कापावा लागेल. डॉक्टर त्याला म्हणतात की हे काय होत आहे तुझ्याबरोबर, तू कोणाचे काही वाईट केले आहेस का? तेव्हा तो म्हणतो, काही दिवसांपूर्वी एका भिकाऱ्यानं एक मासोळी पकडली होती, ती मी त्याच्याकडून घेतली. तेव्हा ती मासोळी मला चावली. मेहनत त्याची होती, परंतु ती मासोळी मला खायची होती. मी त्याच्याकडनं ती हिसकावली. तेव्हा डॉक्टर म्हणाले, त्याचा शोध घे आणि त्याला विचार, तू काही केलं तर नाही ना? त्याच्या पाया पड आणि आपली चूक कबूल कर. काहीतरी आहे, नाहीतर ही एवढीशी जखम एवढ्या गंभीर पातळीवर गेली नसती. तो माणूस त्या भिकाऱ्याला शोधतो आणि त्याच्या पाया पडून त्याला विचारतो, तू काय केलंस की मला हा माझा हात आता कापावा लागणार आहे? तू काहीतरी जादूटोणा केलास की काय?
तो माणूस म्हणाला, नाही, मी असं काहीही केलं नाही. मी फक्त देवाला इतकंच म्हटलं की हे देवा, या माणसानं मला त्याची शक्ती दाखवली, तू आता त्याला आपली शक्ती दाखव. तेव्हा माणसाच्या लक्षात आलं की मी कमजोर माणसाला माझी शक्ती दाखवली म्हणून देवानं मला स्वतःची ताकद दाखवली. म्हणूनच तर म्हणतात ना, हरामाचं कधी पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. धन्यवाद.